हा जो प्रशांत कोरटकर आहे कारण का भाषणामध्ये बोलत असताना महामानवांचा आदर केला पाहिजे असं तिथं गव्हर्नर साहेबांनी अध्यक्ष महोदय सांगितलं तर मग आमचं म्हणणं की हा प्रशांत कोरटकर कोण आहे एवढा महत्वाचा माणूस कधीपासून झाला अध्यक्ष हो महोदय मग छत्रपती शिवाजी महाराजांच्या विरोधात त्याने अतिशय खालच्या लेवलला जाऊन बोलले छत्रपती संभाजी राजांच्या साठी अतिशय खालच्या लेवलला जाऊन तो माणूस बोलला आणि त्याला तिथं सिक्युरिटी दिली पोलीस प्रोटेक्शन त्याच्या घराला दिलं त्या पोलीस प्रोटेक्शनच्या मधून निघून तो मध्य प्रदेशमध्ये जातो आता मध्य प्रदेशमध्ये भाजपचं सरकार इथं सुद्धा भाजप मित्र पक्षाचं सरकार मग इथून एखादा फोन तुम्ही भाजपच्या मुख्यमंत्र्याला मध्य प्रदेशचा फोन करून त्या कोरडकरला पकडायला अध्यक्ष काय जाते तसंच तो राहुल सोलापूर कोण लागला छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल काय काय नाही बोलला आणि दहा दिवसानंतर त्याला पुणे महानगरपालिकेमध्ये पद दिलं अहो काय करतोय आपण महामानवांच्या विरोधात बोललो तर तुम्ही त्यांना आवड करता बक्षीस देता ही प्रथा अध्यक्ष महोदय योग्य ठरणार नाही मुख्यमंत्री आणि सगळे मंत्री हे आता छावा पिक्चर बघण्यासाठी गेलेले आहेत ठीक आहे सगळ्यांनी बघितला बाहेर आम्ही सुद्धा बघितलेला आहे पण अध्यक्ष महोदय आमचं एवढंच म्हणणं आहे की छावा पिक्चर बघत असताना छत्रपती संभाजी राजांच्या बद्दल हा प्रशांत करवटकरच्या खालच्या लेवलला जाऊन बोलला असेल तर त्याला जेलमध्ये पुढच्या दोन दिवसामध्ये टाकलंच बाहेर आणि त्या सोलापूर कला सुद्धा टाकलंच बाहेर अशी आमच्या सगळ्यांची मागणी अध्यक्ष महोदय इतका मोठा माणूस आहे सीबीआय आणि ईडी ज्या गाड्या त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय ह्या ताब्यात घेतल्या होत्या तो जो कोण काय त्याचं नाव मोठेवार चार हजार कोटीचा घोटाळा केलाय त्याच्या गाड्या ह्या ईडी आणि सीबीआय कडे होत्या पण हे कोण वापरत अध्यक्ष महोदय हा कोटेवार वापरतो काय नाव याच कोरडकर मी इतकं मूर्ख माणूस आहे की त्याचं नाव सुद्धा आठवत नाही अध्यक्ष महोदय आणि हा गाडा तो वापरतो आम्ही हा विषय मांडल्यानंतर आता सीबीआयली कुठेतरी ऍक्शन त्याच्यावर घेतली आता दिल्लीत राहून ऍक्शन घेतली पण आपल्या राज्यामध्ये आपलं मंत्रालय त्या ठिकाणी ऍक्शन घेत नाही तर मी अध्यक्ष महोदय विनंती करतो मुख्यमंत्री आणि सर्व नेत्यांना कि या कोरटकर आणि राहुल सोलापूरकर याच्यावर अध्यक्ष महोदय कारवाई झाली काय काय चुकीची माहिती याच्यामध्ये अध्यक्ष महोदय काय चुकीची माहिती मंत्री महोदय माननीय मुख्यमंत्री बोलतायत कारवाई सुरू आहे अहो महाराजांना जाणता राजा बोलू नका हे कोणी म्हटलं हे पहायला विचारा हे मोठे शिवाजी महाराजांबद्दल मोठा प्रेम दाखवतायत ना अध्यक्ष मोदय यांचे नेते राहुल गांधी हे जयंतीच्या दिवशी बोलतायत काय श्रद्धांजली द्या आणि हे छत्रपती शिवरायांच्या बद्दल महाराव आमच्या स्वामी समर्थांबद्दल बद्दल उलटा बोलत असताना त्या ज्ञानेश्वर बोलायचं अध्यक्ष महोदय यांना की बाहेर जाऊन ज्ञान पाठवला सांगा आमचं सरकार अध्यक्ष महोदय आमचे सरकार योग्य पद्धतीने कारवाई करते जो छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल बोला पहिले पहिले आपला माननीय सदस्य खाली बसून या करो माननीय सदस्यांनी खाली बसून यावो आम्हाला सांगू नका ए चुकीची माहिती असा का आम्हाला हे आता आम्हाला शिकवणार काय ए पहिले जाऊन आपल्या आजोबांना जाऊन शिकवा ए उगाचा इथे बोल बडबडत नाही करायचं आमचा सरकार अध्यक्ष मध्ये छत्रपती शिवाजी महाराज माननीय सदस्य बसून या तुम्ही बसून घ्या आता आमचे सरकार देवा था, सरकार देवा भाऊचा सरकार त्याला सोडणार नाही हा शब्द आम्ही तुम्हाला ते देतो दे आणि हे आम्हाला शिकवतायत कुठे हे आम्हाला शिकव जाणतात छत्रपती शिवरायांड छत्रपती शिवरायांना जाणत राजा म्हणू नका कोण म्हटलं बरं ना विचारा राहुल गांधी जयंतीच्या निमित्ताने श्रद्धांजली वाहतात आणि आम्हाला शिकवतात जितेंद्र आव्हाड जितेंद्र आव्हाड त्या विषयावर बोला सरो, सरो, ना स्वतः कधी रायगडला गेलेलं होतं काम ऐकतोय जास्त बोलायला नको पंडित हो राहुल गांधी जयंतीच्या निमित्तान दिवशी श्रद्धांजली वाताने काय बोलत नाहीत आणि आम्हाला शिकवतात काय हा आम्हाला शिकवतात मुद्द्यावर बोलायला सांगा अध्यक्ष महोदय आम्ही विषय सोडून कोण लागून गेला निश्चित कारवाई करणारा उपस्थितीमध्ये स्वामी समर्थन बद्दल काय बोलले तेव्हा सुचलं नाही काय त्याने सुचलं नाही येऊन डायलॉग चालू आहे अध्यक्ष बसून घ्या बसून पटला ለማ ቴሱማቚ ለርሯ ሦፍስሜቶ ብዿርም ሞና �Down ጆ�ِ የማ सन्मान्य सदस्य सदस्य सन्मानिय सदस्य इकडे पाहून बोला अध्यक्ष इकडे पाहून बोला इकडे पाहून बोला सन्मानित सदस्य कसा तुम्ही कोण सांगणार इकडे इकडे पाहून बोला इकडे पाहून बोला अध्यक्ष मोदय आमचे एवढंच बोलले आम्हाला अध्यक्ष राहते गोंधळ घालून मुख्य विषयापासून आम्हाला दूर जायचं सन, जायचं नाही पर्सनली कुठल्याच काय गोष्टी घ्यायच नाही अध्यक्ष महोदय अख्या महाराष्ट्राली हा जो प्रशांत कोरटकर ज्या पद्धतीने छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती राजांबद्दल बोललाय राहुल सोलापूरकर ज्या पद्धतीने बोललाय अख्या महाराष्ट्राली बघितलं पर्सनली कारवाई झाली बाल एवढीच आमच्या सगळ्यांची मागणी आहे सन्मानिय सदस्य अनिल अरे नाही गेलो तुमच्या आम्ही घरापर्यंत काय जात आहे तुम्ही तुम्ही माझ्या आजोबा सन्मान्य सदस्य बसून घ्या हा बसून या तुम्ही बसून घ्या